नमस्कार, मी श्यामल साबळे. स्वागत आहे तुमचं M C N news मध्ये. आज जायकवाडी धरणातील जलसाठा पंचवीस दशांश चार टक्केवर पोहोचलाय. धरण भरायला किती पाणी हवंय तर बघूया हा खास रिपोर्ट. जायकवाडी धरण हे गोदावरी नदीवर असलेलं महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमधील एक प्रमुख धरण आहे. मराठवाड्यातील जवळजवळ दोन दशांश चाळीस लाख हेक्टर क्षेत्र या धरणामुळे ओलिताखाली आलेलं आहे. आशिया खंडातील मोठं मातीचं धरण अशी याची ख्याती असलेलं जायकवाडी धरण. साठ किलोमीटरची लांबी आणि दहा किलोमीटरची रुंदी इतका मोठा पसारा असलेल्या या नाथसागराची आशिया खंडातलं सर्वात मोठं मातीचं धरण म्हणून ओळख आहे. जायकवाडी धरणाची तब्बल एकशे दोन टी एम सी पाणीसाठ्याची क्षमता आहे. जर आपण सध्याची धरणातील पाणी पातळी पाहिली तर आपल्या लक्षात येतं की आजच्या घडीला जायकवाडी धरण हे केवळ पंचवीस टक्के भरलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर तसेच जालना जिल्ह्याला पिण्यायोग्य पाणी पुरवठा होण्याकरता किमान चाळीस टक्के तरी धरण भरणं गरजेचं आहे. मागील वर्षीचा जर आपण आढावा घेतला तर आपल्या लक्षात येतं की मागच्या वर्षी आठ ऑगस्टला पाण्याची पातळी ही तेहतीस टक्के होती. मात्र मागच्या वर्षीच्या तुलनेत यावेळेसची पाणी पातळी त्या मानानं बरीच कमी आहे. हे धरण एकदा पूर्ण भरलं तर दोन वर्षाच्या शेतीच्या पाण्याची आणि चार वर्ष पिण्याच्या पाण्याची सोय होते. म्हणून या धरणाला मराठवाड्याचा छोटा समुद्र समजला जातो. मात्र ऑगस्ट महिना लागला असला तरी आतापर्यंत छत्रपती संभाजीनगरात हवा तसा पाऊस पडलेला नाहीये. नाथसागरावर मराठवाड्यातील पाच जिल्हे अवलंबून असतात. छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी आणि नांदेड हे जिल्हे जायकवाडी धरणावर थेट अवलंबून आहेत. जर दोन तीन महिन्यांपूर्वीच्या घडामोडीबद्दल बोलायचं म्हटलं तर पावसाने ऐन पावसाळ्यात म्हणजे जूनच्या सुरुवातीस दडी मारली आणि जूनच्या सुरुवातीस न बरसता पावसाने जूनच्या शेवटी हजेरी लावली आणि उन्हाळ्याचा तर प्रश्न इतका गंभीर होता की राज्यातील अनेक भागात भयंकर दुष्काळजन्य परिस्थिती पाहायला मिळाली. संभाजीनगरातीलच वैजापूर तालुक्यामध्ये असलेल्या ढेकू धरणातील पाणीसाठा संपल्याने असंख्य माशांचा तडफडून मृत्यू झाल्याची घटना मन सुन्न करणारी होती. अशा अनेक घटना मराठवाड्यात घडल्या. त्यात संभाजीनगरमधील रहिवाशांना कित्येकदा पाईपलाईन फुटण्यासारख्या समस्यांना देखील तोंड द्यावे लागले. तब्बल चारशे गावांची तहान भागविणाऱ्या जायकवाडी धरण भरलं नाही तर दुष्काळाचा सामना छत्रपती संभाजीनगर सोबतच इतर जिल्ह्यांनाही करावा लागेल.
मात्र नियमित पाऊस पडला किंवा ज्या गतीनं पाऊस पडतोय तसाही पडला तरी पाणी प्रश्नांना नागरिकांना सामोरं जावं लागणार नाही. आताच्या घडीला धरणात आणखी पंच्याहत्तर टक्के पाऊस पडणं गरजेचं आहे. दर दोन तासाला पाणी पातळी वाढते. आज धरणात जवळपास सत्तावीस टी एम सी पाणी आहे आणि धरण शंभर टक्के भरण्यासाठी पंच्याहत्तर टी एम सी पाण्याची गरज आहे. धरण पूर्ण भरेल की नाही हे सांगता येणार नाही, पण पाण्याची आवक बघता पाण्याचा प्रश्न मार्गी लागतोय. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटद्वारे नक्की कळवा.